जय महाराष्ट्र मित्रांनो, पासपोर्ट काढायचा म्हणजे पासपोर्ट कार्यालयाच्या चकरा माराव्या लागणार असा जर तुमचा समज असेल तर तो चुकीचा आहे. अनेकांना परदेशात जायचं असतं, मग ते फिरायला असो वा आणखी कोणत्याही कारणासाठी, पण परदेशात जाण्यासाठी जो पासपोर्ट लागतो तो काढायचा याची माहिती नसते. तसेच त्यासाठी काय काय प्रक्रिया असते, काय कागदपत्र लागतात याची देखील माहिती नसते. अशा वेळी मग एजंट लोकांचे फावते आणि सहज उपलब्ध होणारे पासपोर्ट काढण्यासाठी अधिकचे पैसे मोजावे लागतात. म्हणून आज आपण ऑनलाईन पद्धतीने पासपोर्ट कसा काढायचा याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. Online पासपोर्ट काढण्यासाठी सर्वप्रथम पासपोर्ट सेवा या परराष्ट्र खात्याच्या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक करावे. त्यानंतर त्या ठिकाणी आवश्यक असलेली सर्व माहिती भरा. माहिती भरण्याची ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. माहिती भरल्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करा. पासपोर्टसाठी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन I D आणि पासवर्ड मिळेल. तो टाकून न्यू पासपोर्ट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करा. त्यानंतर त्यामध्ये तुमचे नाव, पत्ता, जन्मतारीख तसेच इतर आवश्यक ती सर्व माहिती भरा आणि अर्ज सबमिट करा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरल्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या पासपोर्ट सेवा केंद्राला किंवा पासपोर्ट कार्यालयाच्या भेटीसाठी अपॉइंटमेंट घ्या. ही अपॉइंटमेंट तारीख आणि वेळ निवडून ऑनलाईन पद्धतीने देखील घेता येईल. त्यानंतर तुम्हाला पासपोर्टसाठी त्या ठिकाणी देण्यात आलेली फी भरावी लागेल. ही फी नेट बँकिंग किंवा यू पी आयच्या माध्यमातून देखील भरता येईल. ज्या दिवसाची वेळ मिळेल त्या दिवशी पासपोर्ट कार्यालयाला भेट द्या. पासपोर्ट कार्यालयात जाताना तुम्हाला ओळखीचा पुरावा म्हणजेच आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड यापैकी कोणतेही ओळख पुरावा म्हणून घेऊन जावे लागेल. पत्ता पुरावा म्हणजे यामध्ये देखील आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा लाईट बिल असणे गरजेचे आहे. जन्मतारीख पुरावा यासाठी जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला असणे आवश्यक आहे आणि पासपोर्ट साईजचे दोन फोटो इत्यादी कागदपत्रे घेऊन जाणे आवश्यक आहे. पासपोर्ट कार्यालयात कागदपत्र दाखवल्यानंतर तुमच्या पासपोर्टची पुढील प्रक्रिया केली जाते. त्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशन देखील केलं जातं. तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर दिला जातो, ज्याच्या माध्यमातून तुम्ही ही प्रक्रिया ट्रॅक करू शकता. अशा पद्धतीने कोणत्याही एजंटच्या मदतीशिवाय ऑनलाईन पद्धतीने तुम्ही सहजपणे पासपोर्ट काढू शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.